नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण Daily Uses sentences बघत आहोत. आजही दररोजच्या बोलण्यामध्ये आपल्याला नकार दर्शवायचा असेल तर आपण कुठल्या पद्धतीने ते वाक्य बोलू शकतो हे मी तुम्हाला थोडक्यात आणि मोजक्या भाषेत सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, कधी कधी आपल्याला काही गोष्टींचा नकार दर्शवायचा असतो, काही गोष्टी नको अशा सांगायच्या असतात, इतरांकडून असो, स्वतःविषयी असो किंवा कुठल्या तरी बाबतीत असो, त्या नकारदर्शक असतात. तुम्हाला नकार दर्शवायचा असतो, अशा वेळेला तुम्हाला वाक्यामध्ये वाक्याची सुरुवात नेहमी डोंटने करावी लागते. मग असे वाक्य प्रॅक्टिकली बोलत असताना कुठल्या पद्धतीने बोलायला पाहिजे किंवा ते कुठल्या पद्धतीने बनतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, don't miss to call me, एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी मला बोलवायचं था म्हणजे विसरू नकोस किंवा चुकवू नकोस, म्हणजे तुम्हाला पण तिथं जाण्याची इच्छा आहे परंतु समोरचा व्यक्ती तुम्हाला मिस करेल अशी भीती वाटते, तुम्हाला ते आठवण करून द्यायचे, तर तुम्ही त्याला सांगू शकता मला बोलवा बोलवण्यासाठी विसरू नकोस किंवा मला चुकवू नकोस. ठीक आहे, तर don't miss to call me, मला बोलवणं चुकवू नको. Don't go far, दूर जाऊ नकोस, दूर जाऊ नकोस. Don't go far, नकार दर्शवायचा आहे, डोंटने वाक्याची सुरुवात करायची आहे. Don't write in ink, शाईने लिहू नकोस. Don't write in pencil, पेन्सिलने लिहू नकोस. ठीक आहे, त्याच्यानंतर don't go till I come, मी येईपर्यंत जाऊ नकोस. तुम्हालाही तिथं पोहोचायचं आहे, मी येईपर्यंत जाऊ नकोस. वाक्य कसे आहेत बघा, खूप इम्पॉर्टंट वाक्य आहेत ही. असे वाक्य बोलत असताना कुठल्या पद्धतीमध्ये आणि कुठल्या प्रकारे बदल होतो हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. Don't chit chat, वायफळ चर्चा नको, बिलकुल वेगळं काही बोलू नका. Don't chit chat. Don't bounce quickly, पटकन उडी मारू नकोस. Don't bounce, bounce म्हणजे उडी मारणे किंवा उसळी घेणे. ठीक आहे, बाउन्सचा आता तुम्हाला वाटेल की don't go jump असं का नाही आहे, तर don't bounce quickly, पटकन उडी मारू नको, बाउन्स. ठीक आहे, don't jiggle, हिसके खात जाऊ नको. Don't jiggle, हिसके खात जाऊ नको, रस्ता खराब आहे. आणि बऱ्याच अर्थाने हे वाक्य वापरलं जाऊ शकतं. Don't jiggle, हिसके खात जाऊ नको. Don't burden हिम, त्याला ताण देऊ नका. एखाद्या गोष्टीचं बर्डन येतं एखाद्या व्यक्तीवर, don't burden हिम, त्याला ताण देऊ नका. Don't burden शी, तिला ताण देऊ नका. ठीक आहे, don't burden we, आम्हाला ताण देऊ नका.
अशा पद्धतीने तुम्ही वाक्य बोलू शकता. Don't eat too much hot food. Don't eat too much hot food. जास्त गरम पदार्थ खाऊ नकोस. हेच वाक्य जास्त थंड पदार्थ खाऊ नकोस असं म्हणायचं असेल, don't eat too much cold food. थंड पदार्थ खाऊ नकोस. ठीक आहे. वातावरणानुसार आपल्याला गरम थंड असे पदार्थ खावे वाटत असतात. पाठीमागे पंधरा वीस दिवस झाला आपल्याकडे पाऊस पडतोय, आपल्याला आता गरम पदार्थाची आवड निर्माण झालेली आहे आणि या अगोदरच्या मोसमला आपल्याला एकदम थंड थंड सगळं हवं असं वाटत होतं. जसं सीझन बदलतंय तशा आपल्या आवडीनिवडी पण बदलत आहेत. Don't insult the poor. गरिबांचा अपमान करू नकोस. Don't insult the poor. बऱ्याच लोकांना ही सवय असते गरिबांचा अपमान करायची किंवा आपल्या लेवलचं नाही आहे असं दिसतंच त्याला खूप वेगळ्या प्रकारे टॉर्चर करायचं किंवा वागणूक द्यायची. Don't use my soap. माझा साबण वापरू नकोस. माझा साबण वापरू नकोस. Don't use my soap. Don't leave the room. खोली सोडू नकोस. Don't leave the room. Don't use the phone. Phone वापरू नका. Don't disturb the class. वर्गात अडथळा आणू नकोस. Don't disturb the class. असे काही वाक्य आहेत विद्यार्थ्यांनो जे तुम्हाला नकार दर्शवला जाऊ शकतो, तुम्ही ते नकारदर्शक सांगत असता. अशा वाक्याची सुरुवात तुम्हाला नेहमीच डोंटने करायची आहे. अशी बरीच आणि अनेक वाक्य तुम्ही बोलू शकता, सांगू शकता, लिहू शकता, पण लक्षात ठेवा कुठल्याही वाक्यामध्ये ज्यावेळेला तुम्हाला नकार दर्शवायचा असतो त्यावेळेला तुम्ही त्याची सुरुवात नेहमी डोंटनेच करायला हवी. चला तर विद्यार्थ्यांनो, हा छोटासा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, कसा वाटला हे तुम्ही मला कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात एका अशाच नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.